हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी खरंच जबरदस्त आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय पौष्टिक अशी रेसिपी. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एक बीट घेतलेला आहे, त्याची वरची साल काढून घ्यायची आणि असं किसून घ्यायचं आहे. आता आपला बीटाचा किस तर तयार झाला. आता आपण थोडंसं वाटण करूया. मिरची, लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा घ्यायचा आणि त्याचं हे जाडीभरडी अशी पेस्ट करायची. तर आता बघा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव वाटी बेसन घालायचं आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन हे दोनच पीठे याच्यामध्ये जातात. आता यामध्ये ना जगभरातले मसाले टाकायचे आहेत. थोडीशी हळद टाकली, काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे कलर येण्यासाठी, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे जर का तीळ नसतील तर तुम्ही या स्टेजला तुम्ही इथं कलोंजी टाकली तरीसुद्धा चालेल किंवा स्किप केलं तरी पण चालेल, पण या रेसिपीमध्ये तिळाचा वापर केल्याने खरंच टेस्ट खूप छान येते असं मी सांगेन. इथं हिरवी मिरचीचा जो ठेचा करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं हे जे आपण कुटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे यामध्ये. मी ही टिफिनसाठी बनवलेली होती लहान मुलांच्या, तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी मुलांच्या टिफिनला नक्कीच ही बनवून देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, जेवणामध्ये बनवू शकता. उत्तम अशी रेसिपी आहे. आणि खरं सांगू तुम्हाला, बीट खायला सर्वांनाच कंटाळा येतो, पण बीट किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मी वेगळं सांगायची अजिबात गरज नाही आहे. आणि बीट खाल्ल्याने आपलं रक्तसुद्धा वाढतं. ज्यांना रक्ताची कमी आहे त्यांनी हा पराठा जरूर करावा, त्यांच्यासाठी खरंच हे उत्तम आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जो जो बीटामध्ये जो ओलावा आहे त्याच्यानेच अगोदर तर पीठ सगळं भिजवायचं आणि गरज वाटली तरच पाणी घ्यायचं आहे. आता बघू शकता आपलं पीठ तर असं मळून झालं. शेवटी मी थोडं तेलाचा हात लावलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता मी हे टिफिनसाठी सकाळी बनवलेले आहेत. तर चला आता आपण हे पराठे लाटून घेऊ आणि मग बोलू. तर मंडळी बघू शकता आपले किती छान असे बीटाचे पराठे तयार झालेले आहेत. टिफिनला देण्यासाठी उत्तम रेसिपी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांना जरूर द्या. याला तुम्ही बटर लावू शकता, तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता. खूप सुंदर अशी रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.